शंभर वर्षापासून सोलापूरमध्ये अत्यंत मेहनतीने डोईजोडे परिवाराकडून सुरू असलेल्या वसंत कॅपच्या पडदा, कुशन, सोफा कापड आणि इतर फर्निशिंग शोरूमचा शुभारंभ रविवार दिनांक नऊ जून रोजी होणार असल्याची माहिती अश्विन्स वसंत फर्निशिंगचे संचालक अश्विन डोईजोडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. गिरणगाव अशी ओळख असलेल्या सोलापूरमध्ये सन एकोणीसशे वीसमध्ये गोविंदराव डोईजोडे यांनी शहराच्या मध्यवर्ती भागातील टिळक चौकात वसंत कॅप नावाचे छोटेखानी गांधी टोपी विक्रीचे दुकान सुरू केले. त्यानंतर एकोणीसशे बासष्ट दरम्यान गादी तयार करून त्याची विक्री सुरू केली. त्यानंतर व्यवसायामध्ये वृद्धी होत गेली. गोविंदराव डोईजोडे यांच्यानंतर वसंतराव डोईजोडे आणि त्यांच्या सात भावांनी मिळून वसंत कॅपच्या माध्यमातून घराला लागणाऱ्या आणि घराला सजवण्यासाठी लागणारे पडदे, सोफा, कुशन अशा विविध वस्तूच्या विक्रीमधून वसंत कॅप नावाचे ब्रँड तयार केले. तुमची पसंत आमची पसंत वसंत अशी टॅग लाईनच या दरम्यान तयार झाली. सोलापूर शहर जिल्ह्यासोबतच मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, बीड आणि कर्नाटकातील विजयपूर या शहरामध्येही वसंत कॅपचा नावलौकिक वाढवला. या ठिकाणचे ग्राहकही सोलापूरला येऊन वसंत कॅपमधून विविध वस्तूची खरेदी करू लागले. डोईजोडे परिवार अत्यंत चिकाटी आणि सचोटीने मेहनत करीत व्यवसाय वाढवत असताना शहरातील जागेची कमतरता जाणवू लागली. सोलापूर वाढत असताना ग्राहकांना चांगल्या सुविधा देण्यासाठी नव्या आणि प्रशस्त जागेची गरज होती. म्हणून अश्विन डोईजोडे यांनी जुळे सोलापूरमधील दावत चौकात असलेल्या हॉटेल अरोमाच्या तळमजल्यावर अत्याधुनिक आणि प्रशस्त वातानुकूलित असे अश्विन्स वसंत फर्निशिंग शोरूम सुरू केले. या अश्विन्स वसंत फर्निशिंगमध्ये ग्राहकांना घर सजवण्यासाठी लागणारे विविध प्रकारचे पडद्याचे कापड, रेडीमेड पडदे, vertical blinds, roller blinds, zebra blinds, blackout blinds, sofa कापड, विविध प्रकारचे पिलो कव्हर, सोफा कुशन, नामवंत कंपन्याचे बेडशीट, फोम, कॉयर गाद्या, स्प्रिंग गाद्या, कार्पेट अशा विविध वस्तू उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत. Decor K B Decor, S N Decor, हरित अशा प्रसिद्ध कंपन्याचे पडदे, कापड, सोफा कापड अत्यंत कमी किमतीपासून उपलब्ध करण्यात आल्याची माहिती अश्विन डोईजोडे यांनी दिली. तसेच नव्याने सुरू झालेल्या या वातानुकूलित अश्विन्स वसंत फर्निशिंगमध्ये बॉम्बे डाईंगसह इतर नामवंत कंपन्यांचे बेडशीटही उपलब्ध आहेत. शंभर वर्षापासून प्रामाणिकपणा आणि गुणवत्ता टिकवून डोईजोडे परिवाराने ग्राहकांची सेवा केलेली आहे. जुळे सोलापुरातील रहिवाशांनीही आपले घर सजवण्यासाठी आता कुठे जाण्याची गरज नाही. डोईजोडे परिवाराचे वसंत म्हणजेच तुमची पसंत आमची पसंत वसंत. पत्रकार परिषदेत सूर्यकांत डोईजोडे, अशोक डोईजोडे, अमोल डोईजोडे, अजय डोईजोडे आदी या पत्रकार परिषदेला उपस्थित होते.